अमरावती शहरात रिल्स स्टारचा धुमाकूळ, भर रस्त्यात रिल्ससाठी बनवला व्हिडिओ. reels बनवून तो व्हिडिओ सोशल मीडियावरती टाकण्याचा सर्वांनाच मोह असतो. मात्र हे सगळं करताना कोणाला त्रास होणार नाही व स्वतःचा जीव देखील धोक्यात जाणार नाही याची काळजी घेणं आवश्यक आहे. अमरावती शहरात काल दुपारी भर उन्हात देवीदास इंगोले या व्यक्तीनं अमरावती शहरातील पंचवटी व राजकमल चौकात दोन रील स्टारचा धुमाकूळ बघायला मिळाला. भर रस्त्यात रिल्ससाठी व्हिडिओ बनवला. यावेळी दोन्ही बाजूने ट्रॅफिक चांगलं असताना दोन रील स्टार मात्र बेधडकपणे खुलेआम नाचत होते. यावेळी त्यांच्या जवळून गाड्या जात होत्या, तरी देखील ते दोघे हटले नाही. लाईकच्या नादात जीव धोक्यात घालणं योग्य आहे का? या घटनेची दखल पोलिसांनी देखील घेतली आहे. अमरावती शहराच्या पंचवटी चौकात हा ऐन वाहतुकीच्या वेळेस तो काढलेला व्हिडिओ आहे. दोघांनाही स्पष्टीकरणासाठी पोलीस ठाण्यात बोलावलंय, अशी माहिती पोलीस आयुक्त कल्पना बारवकर यांनी दिली आहे. या प्रकरणात इंगोले याला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पुढील कारवाई पोलीस करतायत.
अ, बरोबर आहे. जो पंचवटी चौकामध्ये आता जो व्हिडिओ तयार झालेला आहे तो सगळीकडे व्हायरल होतो आहे आणि ऐन वाहतुकीच्या वेळेस तो काढलेला अ, व्हिडिओ आहे. दुपारची वेळ आहे, कर्मचारी तिथं हजर असतील किंवा नाही याची आता आम्ही चौकशी करतोय की ज्यावेळेस जर अशी घटना घडली तर आमचे च- कर्मचारी तिथे हजर होते किंवा नाही, तर आम्ही त्यांना बोलवलेलं पण आहे त्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण देण्यासाठी. अ, परंतु जो व्हिडिओ झालेला आहे तर त्याच्यामधला जो अ, इंगोले म्हणून सदर माणूस आहे किंवा राणी राठोड म्हणून जी महिला आहे, अ, त्यांना आम्ही आता सध्या तरी इंगोलेला आम्ही अ, ताब्यात घेतलेलं आहे. मला वाटतं राठोड जी महिला आहे ती इथली नाही आहे, म्हणजे अमरावतीमधली नाही नाही आहे, परंतु आम्ही त्यांच्यावर कारवाई करणार आहोत. अ, सध्या तर ताब्यात घेतलेलं आहे, पुढची कारवाई आता पोलीस स्टेशनला चालू आहे.